नमस्कार शेतकरी बंधूंनो, अत्यंत महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सततच्या पावसाचं नुकसानमुळं अनुदान मिळणार आहे. तर काय आहे बातमी, शेवटपर्यंत पहा, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. आणि आवडल्यास नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अजून आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व शेतकरी बंधूंना शेअर सुद्धा त्या ठिकाणी करा. तर बघूया, बघा नुकसान भरपाई आहे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. आता कुठला जिल्हा आहे, कुठल्या जिल्ह्यातील किती शेतकरी आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पात्र आहेत, तर कुठला जिल्हा आहे ते पण या ठिकाणी पाहूया. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच सततच्या पावसाचं नुकसान जे होऊन झालेलं होतं त्याचं अनुदान मिळणार आहे. त्या संदर्भात जर पाहिलं असेल बघा, नुकसान भरपाई राज्यात दोन हजार बावीसमध्ये सततच्या पावसामुळे शेती पिकाचं नुकसान झालं होतं. कधी रे? दोन हजार बावीस. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने विभागनिहाय आयुक्तांनी केलेल्या मागणीनुसार पंधराशे कोटी रुपये जिल्हानिहाय वाटप मंजुरी दिली होती, जिल्हानिहाय. आणि ज्या जिल्ह्यांना अतिरिक्त आवश्यकता असेल अशा जिल्ह्यांना संबंधित तहसील कार्यालयाकडून लाभार्थ्यांची डीबीटी प्रणालीद्वारे माहिती त्या ठिकाणी द्यायची होती आणि अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत भरून घ्यावी अशी सूचना त्यावेळेस दिल्या होत्या. बघा, कधीचं अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सूचना दिल्या होत्या. त्याच्यानंतर त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी परभणी, वाशिम, अमरावती, नगर यांच्याकडून अतिरिक्त निधीची मागणी करण्यात आली होती. तरी दिनांक दहा सप्टेंबर रोजी हा निधी वितरणास शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि हा हे पैसे या शेतकऱ्यांना कधी येणार आहेत ते पण सांगणार आहे. तर बघा, शासन निर्णयानुसार परभणी, अमरावती, वाशिम आणि नगर, म्हणजे परभणी, अमरावती, वाशिम आणि नगर एकूण चार जिल्हे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीसच्या सततच्या पावसाचं जे काय अनुदान होतं ते मिळालं नव्हतं. अशी शेतकऱ्यांना एक एकसष्ट कोटी सोळा लाख रुपयाचा निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. आणि अनुदान फक्त दोन हजार बावीसमध्येच, लक्षात असू द्या, दोन हजार बावीसमध्येच ज्या शेतकऱ्याच्या सततच्या पावसाचं अनुदान मिळालं नाही, ज्यांना ऑलरेडी मिळालेलं आहे पण ज्यांना मिळालं नाही आहे अशा शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा हे चार जिल्हे आहेत, या चार जिल्ह्याच्या शेतकऱ्यांनाच ते अनुदान मिळणार आहे. आता एकंदरीत पाहूया आपण, जर पाहिलं असेल तर नगरमध्ये जर पाहिलं असेल, नगर त्या ठिकाणी सहा वीस सहा दोन हजार तेवीस अन्वये वितरणास मंजुरी देण्यात आलेला जो निधी आहे तो नगरचा निधी आहे. पुनर्वितरणाला डीबीटी प्रणालीवर वितरित केलेला जो निधी आहे, त्याच्यानंतर मंजूर अतिरिक्त निधी, जो अतिरिक्त निधी, अ, जिल्ह्यावाईज त्या ठिकाणी मागणी केली होती त्यांना आता तो देण्यात येणार आहे. आणि साधारणतः या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत तो शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. एकूण वितरित निधी हा जो आहे टोटल नगर, परभणी, अमरावती आणि वाशिमचा एकूण निधी त्या ठिकाणी, अ, देण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे कुठले शेतकरी असतील ज्यांना या ठिकाणी मिळालं नव्हता त्या शेतकऱ्यांना आता या चार जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना तो मिळणार आहे.
एकंदरीत नगर, परभणी, अमरावती आणि वाशिम शेतकऱ्यांना आणि त्या ठिकाणी अतिरिक्त जो आहे या ठिकाणी अतिरिक्त मंजूर निधी जो आहे हा निधी इथं तुम्हाला आहे तो त्या त्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तुम्हाला जर त्यावेळेस हा अतिरिक्त निधी मिळाला नव्हता तर आता मिळणार आहे. त्यामुळे ही शेतकऱ्यांसाठी फक्त या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी हा निधी मिळणार आहे. अनुदान दोन हजार बावीसचे तुम्हाला मिळालं नव्हतं तर तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. याच्यात कुठले शेतकरी पात्र आहे त्यांचीसुद्धा यादी जाहीर होणार आहे. ठीक आहे. आणि या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत बघे दहा तारखेला हस्तांतर होणार होतं. तुम्ही अनेकसुद्धा सोयाबीन कापसासुद्धा दहा सप्टेंबरला स्वतः कृषी मंत्र्यांनी धनंजय मुंडे यांनी सुद्धा सूचना दिल्या होत्या, परंतु अजून शेतकऱ्याला मिळालं नाही आहे, ते पण मिळणार आहे. त्याचबरोबर जी कर्जमाफी होणार आहे तो सुद्धा महत्त्वाचा मुद्दा शेवटच्या टप्प्यात राखून ठेवला आहे. आचारसंहिता जाहीर व्हायच्या काही दिवस अगोदर तुमची शेतकऱ्याची कर्जमाफी एक दहा दिवसामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे या महिन्याच्या शेवट तीस तारखेपर्यंत तुम्हाला जे काय पैसे आहे दोन हजार बावीसचे अनुदान ते पण मिळून जाणार आहे. आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका.